राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इसबावी pandharpur येथील दुर्गा शिशुविहार व प्राथमिक विद्यालयातील शरद प्रेरणा या उपक्रमाअंतर्गत चौऱ्याऐंशी उत्कृष्ट विद्यार्थ्यांचा सन्मान गौरव सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष उद्योग व्यापार विभागाचे तालुकाध्यक्ष दीपक बनसोडे यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उद्योग व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे, आनंद पाटील, राष्ट्रवादी उद्योग व्यापार सेलचे जिल्हा कार्याध्यक्ष तेजस बोबडे, माजी नगरसेवक बालाजी मलपे, विठ्ठल कारखान्याचे संचालक विठ्ठल पाटील, माजी नगरसेवक प्रशांत शिंदे, राष्ट्रवादी विद्यार्थी सेलचे सागर पडगळ, युवा उद्योजक राजन थोरात, राष्ट्रवादी महिला आघाडी तालुकाध्यक्ष अनिताताई पवार, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश शिंदे, सामाजिक कार्यकर्ते सूरज गुंड, प्रशांत मुन्ना मलपे, भैया ठाकरे, शुभम माने, अर्जुन पवार, अर्जुन लोखंडे, लखन जाधव, निलेश बनसोडे, शाहुल बनसोडे, बळीराम बनसोडे, रोहन बागल, तन्वीर तांबोळे यांच्यासह प्रशालेचे संस्थापक डॉक्टर संतोष दोशी, मुख्याध्यापिका सौ हेमलता डांगे, अमोल चंदनशिवे यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग व व्यापार सेलचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे म्हणाले की पवार साहेबांनी केलेल्या कामांना उजाळा मिळावा यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलंय. पवार साहेबांनी महिला आरक्षण, कर्जमाफी करून सर्वसामान्य नागरिकांना मोठं करण्याचं काम केलंय. या कार्यक्रमाची आयोजित केल्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक दीपक बनसोडे यांचे आभार मानले. तसेच संस्थेतील सर्व शिक्षकांचे आभार मानले.
आज शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला, काय वाटतं?
देशाचे माजी कृषी मंत्री, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना पर सर्वप्रथम चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज उद्योग व्यापाराच्या माध्यमातून दीपक बनसोडे यांनी ह्या शाळेवर चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांचा गौरव सन्मान पुरस्कार ठेवला. अतिशय छान कार्यक्रम, विद्यार्थ्यांचं मनोबल, आत्मविश्वास वाढवण्याचा हा कार्यक्रम. खरं तर मी या कार्यक्रमानिमित्त दीपकजींना शुभेच्छा आणि आभार व्यक्त करतो. अतिशय छान कार्यक्रम झालेला आहे.
काय संकल्पना असणार आहे येणाऱ्या काळात
अभिजित आमदार अभिजित पाटील यांची?
आमदार अभिजित आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या तालुक्यात, ह्या जिल्ह्यात विद्यार्थ्यांसाठी, आरोग्यासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी ज्या काही योजना, ज्या काही उपक्रम राबवता येतील ते जास्तीत जास्त उपक्रम राबवण्याचा प्रयत्न राहील आणि लोकांना न्याय द्यायची भूमिका राहील.
येणाऱ्या काळात अ, नगरपालिका निवडणूक असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, त्यात उतरणार आहात का?
जे नेते निर्णय घेतील त्यावर सर्वजण ठाम असतील. अभिजित आबा जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य असेल.